गेल्या साडेपाचशे वर्षापासून बहुप्रतीक्षित असलेल्या अयोध्येच्या श्रीराम मंदिराचं पुनर्निर्माण कार्य मोठ्या उत्साहात सुरू झालं आहे. तर बावीस जानेवारी रोजी प्रभू श्रीरामचंद्र यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा येथे होणार असून यानिमित्तानं शेकडो भाविक भक्तांच्या वतीने निधी संकलन करण्यात आलं होतं. तर निधी संकलनानंतर आता अक्षता निमंत्रण देण्यासाठी कार्यकर्ते गावोगावी प्रत्येक घरी पोचत असून जिल्ह्यातील नागरिकांनी व भाविक भक्तांनी बावीस जानेवारी रोजी दिवाळी सारखा हा उत्सव साजरा करावा असे आवाहन विश्व हिंदू परिषदेचे जिल्हामंत्री रुपेश राऊत यांनी केले आहे.
जय श्रीराम. श्रीराम जन्मभूमी अयोध्या इथून आलेल्या अक्षदा संपूर्ण भारतभर गावागावात वितरण सध्या सुरू आहे. त्या अनुषंगाने बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला श्रीराम जन्मभूमी येथील श्रीरामरायाचं मंदिराचं उद्घाटन व मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होत आहे. त्याकरिता सर्व भारतवासियातील सर्व नागरिकांना जाहीर आवाहन आहे की सर्वांनी बावीस तारखेला ज्यावेळेस अ, अयोध्येत त्या ठिकाणी भगवान श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा होईल त्यावेळेस सर्वांनी आपल्या शेजारी असलेल्या मंदिरात सगळ्यांनी त्या ठिकाणी सहपरिवार अ, सम्मिलित व्हावं, त्या ठिकाणी पूजापाठ व महाआरती करावी. त्यानंतर संध्याकाळी सगळ्यांनी प्रत्येक कुटुंबातील अ, व्यक्तींनी पाच दिवे लावावे आणि पुन्हा भगवान श्रीराम अयोध्येत येत आहे, भारतात पुन्हा येत आहे आणि म्हणून दिवाळी साजरी करावी. जय श्रीराम.